आम्ही चाललो लुंगी घ्यायला. आतमध्ये जाऊन परत काय गडबड नको व्हायला. मम्मीचा birthday celebration. Happy birthday to you. Wow, city दिसते पूर्ण यार. संध्याकाळच्या वेळेस, सकाळच्या वेळेस लय भारी वाटेल ते. मोठा उंच मनोरा आहे बघा इकडे. इकडचा फ्राय राईस वेगळा आहे, चायनीज टाईपमध्ये की कसं आहे काय माहिती आहे. नमस्कार मंडळी, तुम्ही मुरुडेश्वर, गोकर्ण आजूबाजूचे ठिकाणं आहेत कर्नाटकमध्ये जाण्याचा प्लॅन करत असाल आणि तुम्हाला आपला हा व्हिडिओ त्यासाठी माहितीशीर ठरणार आहे, कारण की आम्ही दिवाळी सुट्टीमध्ये मुलांना घेऊन गेलेलो गोकर्ण आणि आजूबाजूचे ठिकाणं बघण्यासाठी. नेक्स्ट डे म्हणजे सेकंड डे दिवशी आम्ही कुठे फिरलो आहे त्याचा हा व्हिडिओ आहे. मागचे 3 एक व्हिडिओ आपले अपलोड झालेले आहेत, त्यामध्ये तुम्ही बघितले असाल आपले गोकर्ण आजूबाजूचे ठिकाण आहेत ती फिरताना आम्ही केलेली धमाल मजा मस्ती. ते व्हिडिओ तुम्हाला कसे वाटत आहेत नक्की कमेंट करून सांगा. बऱ्याच जणांनी ह्या व्हिडिओला छान रिस्पॉन्स दिला आहे, त्याबद्दल thank you so much. आपले पुढचे व्हिडिओ येणार आहे, हे पण सगळे भन्नाट येणार आहेत. जाम धमाल मजा मस्ती तुम्हाला बघायला मिळणार आहे त्या व्हिडिओमध्ये सुद्धा. आणि आपण असेच ट्रॅव्हल व्हिडिओ छान छान तुमच्यासाठी घेऊन येऊ, जे तुमच्यासाठी माहितीशीर असतील, तुम्हाला सुद्धा कधी भविष्यात प्लॅन करायला बरे पडतील, ट्रिप प्लॅन करायला बरे पडतील. सो हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. वर्षाचा बर्थडे सेलिब्रेशन, आम्ही मुरुडेश्वरला गेलेलो आहे, मुलांनी धमाल मजा मस्ती केले, ते एकंदर ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सगळी बघायला मिळणार आहे. सो हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि तुमची एक प्रतिक्रिया जरूर कळवा. आम्ही जिथे मँग्रोव्ह वॉक केला ना, त्याच्या बाजूलाच काही अंतरावरतीच हा असा स्पॉट आहे जिथून बोटिंगने तुम्ही पूर्ण फिरू शकता. आतमध्ये बॅकवॉटरमध्ये आम्ही बोट बुक केले ना, जे 1000 रुपयामध्ये 5 पॉईंट फिरवणार इकडे. छान आहे आणि वर्षाचा बर्थडे पण आहे, तर सेलिब्रेशनसाठी छान केक पण ऑर्डर केला होता, तो केक पण आला आहे. गाडी पार्क करायला जागा इकडे जाऊया, खूप छान एक्सपिरियन्स असणार आहे. बोट सजवले आणि प्रायव्हेट बोट आहे आमच्यासाठी खास. हे बघा, हे विनायक जे आहेत, यांचं नाव Backwater boating करतात.
Vinayak, backwater boating.
तर हे आहेत कोकणी, कोकणी बोलता ना तुम्ही?
हा, कोकणी.
तर ह्यांना मराठी थोडं थोडं समजतं, ऑलमोस्ट 80% त्यांना समजतं.
हा, ऑलमोस्ट 80%.
हायला माझ्या वजनात पडायचं नाही ना. मम्मीचा बर्थडे सेलिब्रेशन. ओ या <laughs>
भारी, एक नंबर.
दालदोडीतनं बोट पकडलाय, साखरीला चाललाय. <laughs> सेम बिल ना. आम्ही येताना केक आणलाय, केक कटिंग करायचा, जास्त वेळ ठेवू शकत नाही, इकडे घ्यायला आपण केक. आम्ही आले वर्षाचा केक कटिंग करायला, बर्थडे सेलिब्रेशन करायला बोटीवरती.
बोटीवरती.
Surprise surprise Pradnyu, माझ्या मम्मीसाठी सरप्राईज.
Thank you, thank you, thank you so much. किती भारी एकदम मुमेंट आहे ही.
आमचा असं काहीच प्लॅन नाही होता की इकडे येऊन असं काही ते करायचं आहे.
बोटीवरती काहीच नव्हतं. हा.
योगायोगाने आमची तिकीट कन्फर्म झाली आणि आमचं इकडे येणं झालं. तर गोकर्णापासून आम्ही होन्नावरमध्ये आलेलो आहोत.
ओके.
छान दुपारची वेळ आहे, आल्या आल्या महिला म्हटलं केक कटिंग करून घेऊया.
हा.
तर चला सेलिब्रेशन स्टार्ट होत आहे. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday Varshu, happy birthday to you. टाळ्या.
तुम्ही सुद्धा वर्षाला विश करू शकता. वर्षाचा बर्थडे आहे, हॅपी बर्थडे. मस्त केक सेलिब्रेशन, केक कटिंग झालेलं आहे. तुला विश करतात ते आपले सोबत आलेले दादा, ड्रायव्हर दादा, आणि हे बोटवाले काका आहेत, त्यांना पण देऊया केक.
Thank you, thank you.
आता आम्हाला पूर्ण सफारी करायची आहे. एका साईडला बोट लावली आम्ही, मस्त इथे केक कटिंग करून घेतला. असं देऊ का एक गुलाबाचं फुल माझ्याकडून तुला? हे आहे प्रेमाचं प्रतीक. I love you.
Diwali पण, दिवाळीचे पण होता.
दिवाळीचे फटाके पण आले ना, छान वाटलं. केक पण टेस्टी आहे एकदम.
कुठे जावायला
मला तर अजिबात वाटलं नव्हतं की असं माझा बर्थडे सेलिब्रेट बोटीवरती असं होईल, पण छान वाटलं.
सेलिब्रेट होईल, पण छान झालं ना, सगळ्या योगायोग जुळून आला.
हो. हा, मस्त.
जरा काय प्लॅन नव्हता आमचा, सरप्राईज झाला एकदम.
काहीच नव्हतं, अजिबात प्लॅन नव्हता काय की असं बर्थडे सेलिब्रेट करायचं किंवा काही.
वर्षाच्या बर्थडेचं सेलिब्रेशन आमचं सरप्राईज देऊन झालंय बोटीमध्ये ते पण.
हा. मम्मी किती वर्षाची झाली?
किती वर्षाचं झाले सांग?
हा.
आता म्हातारी होणार.
म्हातारी होणार.
अशी याच्यावरून
<laughs> आता म्हातारी होणार,
<laughs> म्हातारी होणार.
परत थोडे थोडे होईल.
परत छोटी होईल नंतर. <laughs> कर्नाटकातील होन्नावर हे ठिकाण निसर्गप्रेमींसाठी एक अप्रतिम असं ठिकाण आहे. इथली बोट राईड म्हणजे शांत नदीवरून जाणारा एक रम्य प्रवास. दोन्ही बाजूंनी पसरलेली हिरवीगार झाडं, मधूनच दिसणारी मँग्रोव्हची फॉरेस्ट आणि नदीच्या पाण्यावर पडणारा सूर्यकिरणांचा सोनेरी झगमगाट हे सगळे दृश्य मोहक वाटतात. बोट हलक्या लाटांवर हळूहळू पुढे सरकत असताना वाऱ्याची मंद झुळूक येते, पक्ष्यांचा आवाज कानावरती पडतो आणि हा सगळा नजारा मनाला वेगळाच एक दिलासा देऊन जातो. कुटुंबासोबत किंवा मित्रांसोबत तुम्ही असा अनुभव खरंच घेताना तुम्हाला एक मनाला समाधान मिळेल. होनाचा बोट प्रवास हा निसर्गाशी एक एकरूप होण्याचा क्षण आहे. तुम्ही या ठिकाणी जरूर येऊ शकता. आज योगायोग बघा ना, वर्षाचा बर्थडेसुद्धा आहे आणि आम्ही ह्या बोटीवरती तो सेलिब्रेट केला आहे केक कटिंग करून. खूप भारी वाटते. मुलंसुद्धा खूप एन्जॉय करत आहेत, कारण त्यांची सुट्टी आहे, दिवाळीची सुट्टी, ते एन्जॉय करत आहेत. आणि हे सगळ्या लहानपणीच्या बालपणीच्या आठवणी त्या कायमस्वरूपी त्यांच्या मनाच्या कप्प्यामध्ये साठवून ठेवतील. हा एक छोटा आयलंड त्यांनी डेव्हलप केला आहे, जिथे पर्यटकांना आणलं जातं आणि एक 15-20 मिनिटासाठी सोडलं जातं. इटरीज आहेत, ते खाऊ शकता, एन्जॉय करू शकता, फिरू शकता. बाजूचा परिसर किती मस्त वाटतं बघा. शरावती नदी आहे, त्याचं बॅकवॉटर. या बॅकवॉटरमध्येच हे सगळ्या ॲक्टिव्हिटी केल्या जातात. आपल्या कोकणामध्ये सुद्धा भरपूर असे नद्या आहेत, त्या नद्यांमध्ये आपण ह्या सगळ्या गोष्टी करू शकतो. तर ह्या इकडे आपल्याला अशा गोष्टी इथून बोलतात ना, आपल्याला शिकण्यासारखे आहेत. आजूबाजूला पूर्ण पाणी, पाण्याच्या मध्ये आहे.
अच्छा.
हां, याच्या पाठच्या साईडला पाणी आहे. इकडे खाऊचे काही दुकान आहेत, नारळ मिळेल तुम्हाला, नारळ पाणी. सेल्फी पॉईंट आहे का? सेल्फी पॉईंट आहे ते, फोटो काढूया.
फोटो काढण्यासाठी मस्त मस्त स्पॉट आहेत. प्री वेडिंग शूट वगैरे मस्त होईल इकडे. छान बनवलं आहे. फोटो काढा इकडे. प्रांजू प्रज्ञ इकडे झोपाळा पकडला आहे, त्याच्यावरती खेळत आहेत. तुम्हाला इकडचा परिसर जरा फिरवून दाखवतो. मस्त आहे, पूर्ण नारळीची झाडं आहेत. इथे फोटो सेशन पण होतं. एक नंबर स्पॉट आहे, मस्त वाटत माड. इकडे घरं पण आहेत रे, ते बघ घरं पण आहेत लोक, आणि एकदम कौलारू घरं आहेत.
हो, हे काय घर आहे?
ते शेअरिंगमध्ये असणार किंवा ग्रुप असणार यांचा. मोठ्या बोटी असतात थोड्या. तिथे चालत मस्त वाटतं, इथून चालायला छान वाटेल. अशी वाडी आहे पूर्ण. वरतीमध्ये पाणी येत असेल इकडे. हे बघा, इथे स्टे किती भारी असेल. इथे मला वाटतं स्टेची पण सुविधा आहे की नाही माहीत नाही. तुटणार नाही ना?
हे मम्मी, जेव्हा पाणी घेतलेलं आहे.
हा, विहीर ना.
माझ्या वजनाने खाली नाही येणार ना?
ते हलतंय पण झाडा.
पाठी असेल चिखलामध्ये डायरेक्ट.
उतार.
रत्नूला चढायचं झाडावरती. आतमध्ये जाऊयात चालत. वरती छत्र्या लावल्यात. इकडे विहीर आहे छोटी, खरोखरची विहीर नाही. आणि इकडे बघा फोटोशूटसाठी असं घर बनवलं आहे. वरती बघा अशी छत्र्या लावल्यात, मस्त वाटतायत. संध्याकाळच्या वेळेस, सकाळच्या वेळेस लय भारी वाटेल ते. आता थोडं कोवळं ऊन पडायला लागलंय, 3 वाजलेत. असं परिसर आहे, छान वाटतं. त्या सगळ्या गोष्टींचा, ॲक्टिव्हिटीजचा जरा आनंद घेऊया. हात सोडून नाही, बरोबर पकडून जायचा, सावकाश जा. चला, हे लोक तिकडे गेले, मी पण जातो तिकडे. घुसतोय की नाही मी त्यामध्ये. बघा, या सगळ्या वनस्पती आहेत ना खाजनातल्या. पदू चाललाय बघा. चला आता आम्ही चाललोय. इंटरेस्टिंग काहीतरी बघायला मिळणार आहे तिकडे पण. चलो एन्जॉय केला आणि पण फोटो खूप काढले इकडे. सेल्फी पॉईंट खूप बनवले तिकडे, छान आहे.
मुर्डेश्वरचा हा गेट आहे, आपण एंट्री केलेला आहे. तर हा हायवे पाठी गेला. आम्ही बोटिंग करून झाल्यानंतर एक 26 किलोमीटर दाखवतो इथून मुर्डेश्वर. मुलं ह्या काही अंतरामध्ये झोपली, थोडासा फिरलो ना तिकडे, ॲक्टिव्हिटीज खूप झाल्या आमच्या, त्यामुळे झोपली. आता आम्ही जातोय मुर्डेश्वरला. हे पोहोचलो आम्ही तिकडेच. इकडे आता लेट झाला आम्हाला, वाजले जवळजवळ 4:30. दुपारचं आम्ही जेवलोच नव्हतो. असं हे ते खात होतो, मॅगी खातोय किंवा आईस्क्रीम खातोय, केक खाल्ला, तेवढी काय भूक लागली नव्हती. आता आम्ही इकडे मुर्डेश्वरला पोहोचलोय. इथे एक हॉटेल आहे, व्हेज राईस प्लेट खायचा मुलांना. झोप काढून झालेत पूर्ण. हॉटेलमध्ये आलो आम्ही. प्रज्ञूला राईस प्लेट खायचं आहे. इथे लॉलीपॉप नाही मिळत बाबा, व्हेज आहे सगळं. हे बघा, ही व्हेज थाळी आहे, साऊथ इंडियन व्हेज थाळी. याच्यामध्ये रसम येतं, राईस, इकडे कोबीची भाजी, दही, शिरा, ही डाळ आहे वेगळी. या वेगवेगळ्या प्रकारची मेनू आहे असा, चपाती, लोणचं वगैरे सगळं. टेस्ट कशी आहे रसम पिऊन बघ ना, रसम इथला वेगळा असतो काहीतरी. आमच्या कामावर होता ना एक जण, तो आणायचा, आवडीने खायचे सगळे. बऱ्याच दिवसानंतर रसमची टेस्ट करतो जरा मी. याचा मसाला असतो ना, वरून पावडर टाकतात ना, ते मिळते कुठे कुठे इथे माहीत नाही आहे का. छान लागतं रसम. साऊथ इंडियामध्ये आलो की ह्या गोष्टीचा आनंद घ्यायचा, टेस्ट करायचीच. 100-150मध्ये तुम्हाला इकडे मस्त राईस प्लेट मिळतो. चटणी कुठली दिल्या बघा, शेजवान चटणी नाही मिळत. इकडचा फ्राय राईस वेगळा आहे, चायनीज टाईपमध्ये की कसं आहे काय माहिती आहे. आम्ही हॉटेलमध्ये वरच्या माळावरती बसलो आहे. इथून हा नजारा दिसतो बघा कसा खाली, आणि बाजूलाच असा हॉटेल आहे. हा ह्यांच्याकडचं हे फ्राय राईस आहे ना, ते वेगळंच जरा वाटतंय. म्हणजे चटणी बघा कशी आहे इकडे, चटणी आहे की काय माहिती आहे, ग्रेव्ही दिले. इकडचा नाश्ता आहे इथून अगदी जवळ आहे, पण इथे असं समजलं आहे की तिथे आपल्याला असं जीन्स पॅन्ट वगैरे घालून जाऊ शकत नाही. पारंपरिक वेशामध्ये लुंगी घालावं लागतं तिकडे. मोठी मंदिर आहे बघ, केवढं मोठं मंदिर आहे, 20 मजली हे बांधलं आहे. काहीतरी मला वाटतं कलर करायचं काम काहीतरी चालू आहे डागडुगीचं. इकडे खूप सारे हॉटेल्स तुम्हाला ऑप्शन आहेत, बस वगैरे इकडे सुटतात. इथून लक्षद्वीप समुद्र हा पूर्ण लागतो इकडचा. लक्षद्वीपच्या समुद्राने वेढलेला आहे पूर्ण हा परिसर. पवित्र स्थान, शंकराचं पवित्र असं मंदिर. पार्किंगसाठी तुम्हाला पे अँड पार्क आहे इकडे. पार्किंगसाठी 40 रुपीज आहे. आपल्याला आता ह्याच्यावरती जायचं आहे. मंदिर आहे ना, असा पूर्ण मनोरा बांधलेला आहे बा. वरती 20 माळ्यापर्यंत आहे ना लिफ्ट जाते. हे बघणं इंटरेस्टिंग असणार आहे एकदम. वरून पूर्ण समुद्र किनारा दिसतो, बीच दिसतो, साईडला वॉटर स्पोर्ट होतात ते दिसतं. केवढा मोठा उंच मनोरा आहे बघा इकडे. रत्न दिसतंय तिकडे, राजा गोपुरा बोलतात त्याला. हे जो उंच मनोरा आहे ना त्याला राजा गोपुरा बोलतात. मोठा आहे माहिती आहे का, 249 फूट उंच आहे. त्याच्यावरती मधमाशांचे पोळे पण खूप तयार झाले आता. खाली आहे ना तुम्हाला मेन एंट्री गेटलाच असे दिमाखात हत्ती आहेत उभे, खूप गर्दी आहे आज इकडे. जरा आम्ही आलोय ना, लाईन आहे, आम्ही रांग लावले. ही रांग आहे, नेमकं कळत नाही दर्शनाची रांग आहे की ती फक्त लिफ्टची रांग आहे. बघूया आतमध्ये जाऊन काय आहे ते. वर्षा गेले चप्पल स्टँडच्या इकडे चप्पल ठेवायला, आणि बरेच जण लुंगी न पेरलेले पण आहेत. तर बघू आपण कसं काय ते. आम्ही चाललो लुंगी घ्यायला. आतमध्ये जाऊन परत काय गडबड नको व्हायला. तुम्हाला हे काय, तुम्हाला तिकीट काढा, 2 मोठे सांग आणि 2 छोटे आहेत, आणि हा 5 वर्षाचा आहे. बघ 15-20 मिनिटं याच्यामध्ये जातील. जेव्हा तुम्ही विकेंडला याल, वीकडेजला गर्दी जास्त नसते. आतमधला परिसर तुम्हाला दाखवतो. एंट्री केल्यानंतर अशा प्रकारचा आहे. इथे बघा, 20 रुपये मोठ्या माणसाचे, लहान मुलांचे 10 रुपये आहेत. तिकीट डायरेक्ट इथून लिफ्ट आहे 20 माळ्यापर्यंत, वरून नजारा बघायला आपल्याला जाता येतं. सो आपण पहिले लिफ्टचं करून घेऊ, नंतर वरती दर्शन घ्यायला जाऊ आपण. मी लुंगी बघायला गेलेलो तर समजलं शॉर्ट पॅन्ट तुमच्याकडे असेल ना तर तुम्ही लुंगी कंपल्सरी आहे. जर तुमचं फुल पॅन्ट असेल तर तुम्ही डायरेक्ट जाऊ शकता आतमध्ये. शॉर्ट पॅन्ट असेल तर तुम्हाला कंपल्सरी लुंगी घ्यायलाच लागेल. 150-200ला मिळते बाहेर इथे. खूप मस्त भव्य अशी इमारत बांधलेली आहे. साऊथ इंडियामध्ये फिरायला येतं, खास करून गोकर्ण साईडला, तर तुम्हाला मुरुडेश्वर हे एक ऑप्शन आहे. आजूबाजूला फिरायला खूप वॉटर स्पॉट पण आहेत, इकडे बोटी वगैरे आहेत, बाजूला एक फिश मार्केट आहे, मार्केट आहे, खूप सारे राहण्या खाण्याच्या सुविधा पण इकडे आहेत. आणि आम्ही म्हटलं गोकर्ण साईडला आलो आहे तर मुरुडेश्वर करायचंच, तर आमचा सेकंड डेच्या ह्याच्यामधला हा ऑप्शन आहे इकडे. ह्या साईडला आलो आम्ही. आणि फॅमिलीसोबत खूप छान वाटतं, प्रसन्न वाटतं, देवदर्शन होतं त्यानिमित्ताने, पर्यटन होतं, फिरणं होतं, ते भारी वाटतंय. आपलं तिकीटाचं झालेलं आहे आणि पटकन रांग संपते, असं नाही की गर्दी खूप असते. 40 रुपीज आणि ह्या दोघांचे 20, 60 रुपीज झाले. दिली का आपली लिफ्ट चालले वरती. वरती मला वाटतं 2-3 माळे चालत जायचं आहे. चला पोचलो 17 माळ्यावरती. 17 माळ्यावरून वरती 3 माळे आम्हाला चालत जायचं आहे. वरचा नजारा एकदम भारी असणार आहे आणि खूप गर्दी आहे इकडे. खाली पूर्ण बघा गार्डन आहे, तिकडे जाऊ शकतो. मेन मंदिर तिथे आहे बघ. सनसेट होत होते, मस्त सूर्याची किरण येतात कोवळी कोवळी. हा वरून व्ह्यू दिसतोय, हा वरून दिसणारा नजारा आहे. शिवाची मूर्ती आहे आणि हा समुद्र, अरबी समुद्र पूर्ण अथांग असा. असे वेगवेगळे विंडो आहेत, प्रत्येक विंडोतनं वेगवेगळा नजारा दिसतो. आपण बघितला मग अशी तो पश्चिम साईडचा, हा दक्षिण साईडचा नजारा आहे. ओ मस्त वाटतं यार, पूर्ण बीच आहे हा. लाटा बघा ना कसं येते, काय नजारा यार. तुम्ही खरोखर इथे आलात ना, दर्शन तर घ्याच, परंतु तुम्ही इकडे येऊन आहे ना एक 20 रुपीजचं तिकीट काढून इथे वरती येऊन हा नजारा बघा, किती लांब लांबपर्यंतचा परिसर दिसतोय. लोक बरेच जण इकडे पाण्यामध्ये जाऊन आंघोळ वगैरे करतात. हे बघा, आपण ओम सारखाच दिसतोय, ओम बीच वेगळा, गोकर्णाला येतो.
मस्त वाटलं वरती येऊन. इथून या साईडचा व्ह्यू दिसतो, या साईडला बीच आहे. वाव, सिटी दिसते पूर्ण यार. ड्रोन व्ह्यू, ड्रोनची काही गरजच नाही, ड्रोनची गरजच नाही पूर्ण.
हा
बघ कसला व्ह्यू दिसते, पूर्ण ड्रोन व्ह्यू दिसते इथून. किती माणसं आलीत बघा ना खाली. ह्या सगळ्या गाड्या पार्क केल्या तिकडे, बोटी पार्क केल्या आहेत, पर्यटक सगळे आलेले आहेत. आणि हा बीच पण आहे छान. हे बघा पूर्ण असा परिसर 20 माळ्यावरून दिसतोय सगळा. या साईडला पूर्ण बीच आहे. इथे दुसऱ्या फ्लोअर पे कुछ नाही आहे ना? दुसऱ्या फ्लोअरवर काही नाही, लोअर फ्लोअर कुछ नाही आहे, अलाउड नाही आहे. तर 18-17 माळावरतीच जाऊ शकतो. तर आपलं मस्त वरून दर्शन झालं. याची आम्ही रांग लावले, दर्शन घेऊया. हां, दर्शन होईल पटापट. चला दर्शन घेऊया, नंतर बाहेर जाऊ आपण. हा मेन मंदिर आहे मुर्डेश्वराचं. मुर्डेश्वर मंदिराचा परिसर अतिशय सुंदर आणि आकर्षक आहे. आम्ही दर्शन घेतलंय. मंदिर अरबी समुद्राच्या किनारी एका छोट्या टेकडीवर वसलेलं आहे आणि तिन्ही बाजूनी समुद्राने वेढलेला आहे याला. इथे उभ्या असलेला 20 मजली राजगोपूर दक्षिण भारतातील सगळ्यात उंच गोपुरांपैकी एक आहे. आणि या लिफ्टमधून वर गेल्यावर संपूर्ण समुद्र किनारा, मंदिराचा नजारा आपल्याला बघायला मिळतो. तो आम्ही बघितलाय. मुख्य मंदिरामध्ये भगवान शिवाचे आत्मलिंग स्थापन आहे आणि बाहेर भव्य 122 फूट उंच असा शिवपुतळा समुद्राच्या दिशेने ध्यानस्थ अवस्थेत उभा आहे. मंदिराच्या आवारामध्ये श्री गणेशाचं मंदिर आहे, भगवान रावणाची मूर्ती आहे आणि रामायणातील प्रसंग दाखवणाऱ्या सुंदर शिल्पकृती आहेत. संध्याकाळी मंद वारा, समुद्राच्या लाटा आणि प्रकाशात उजळलेले मंदिर हे दृश्य खरोखरच भक्तिमय आणि मनमोहक वाटतं. तुम्ही या ठिकाणी कधी आलात तर तुमचं सुद्धा मन प्रसन्न होईल. चला, मंदिरातून जस्ट बाहेर पडतोय. दर्शन झालेलं आपलं, खूप छान दर्शन झालं. तुम्ही संध्याकाळी 3-4च्या नंतर येऊ शकता. 3 पर्यंत बंद असते, 1 ते 3 पर्यंत. ती एक काळजी घ्या. तुम्ही याला नंतर सगळं इथे बंद आहे, असं नको व्हायला. किती मंडळी आली बापरे, किती रांग आहे बघ, खूप रांग आहे रे इकडे. माणसं किती आलीत बापरे. संध्याकाळच्या वेळेस खूप लोक येतात इकडे. सध्या सुट्ट्या आहेत ना, त्यामुळे भरपूर लोक दर्शनासाठी येतात. एरवी पण गर्दी असणार, पण यावेळेस सध्या जास्तच गर्दी आहे. एक नंबर वाटतंय. आमची खूप इच्छा होती इथे पण ड्रोन उडवायचं, परंतु खूप घारी आहेत वरती, <laughs> पक्षी खूप आहेत आणि थोडंसं क्लायमेट आता चेंज झालं आहे, म्हणजे पाऊस थोडा <laughs> पण वरून दिसला ना जरा आपल्याला छान.
भारी आहे, पक्षी वगैरे आहेत. बघ घारी किती आहेत वर.
इथे लांबून आपल्याला ही मूर्ती दिसते शंकरदेवाची. आमची इच्छा आहे वरती फिरायला जायची, पण थोडा उशीर होईल. गाडीवाल्यांचा टायमिंग होत चालला आहे, पोचायला परत आम्हाला 1-1.5 तास लागेल. सो आम्ही दर्शन तर मेन झालेलं आहे आपलं. ही मूर्ती पण बघितली आम्ही लांबून, अशी छान वाटते. मस्त झालं आकाश. वर्षा म्हटले जाऊया, बहुतेक झाले, कवर झाले.
सगळे स्पॉट्स आपले संपले ना.
हे बघ हे रावण आहे, रावणाने गणपतीच्या हातामध्ये दिले, गणपतीने ब्राह्मणाच्या मुलाचं रूप घेतलंय. सद्गुरू चरित्रामध्ये आहे ना? हा, सद्गुरू चरित्रामध्ये आहे. छान रेखाटलंय, मस्त मूर्ती आहेत मोठ्या. बापरे केवढा नंदी आहे बघ, आई शपथ, बापरे सुपर वाटतं, यायला पाहिजे. आम्ही इथून खालून जाणार होतो, वर्षा म्हटली जाऊया, एवढं आलोय तर. कसलं वाटतंय बघा, जगातली तिसरी सगळ्यात मोठी मूर्ती आहे. रांजू, नंदी बघ केवढा आहे, बापरे केवढा नंदी मोठा आहे बघ ना. भारी ना, छान व्ह्यू आहे रे ते, एक नंबर वाटतं. इकडे ह्या साईडने बघूया, इथून व्ह्यू छान येईल. इकडे रथ दिला बघा पूर्ण. वा, तुम्ही इथे येऊन वरती हे नाही बघितलं तर का बघितलं? इकडे यायलाच पाहिजे खास करून. हो, वाटतं कलरचं काम काहीतरी चालू आहे.
चालू आहे, कलरचं काम चालू आहे.
इथून आतमध्ये पण जायला रस्ता आहे आतमध्ये, ते आतमध्ये हे दाखवलंय, चलचित्र दाखवले असणार. इथे आतमध्ये आहे ना चार्जेस आहेत काही, सो तुम्ही इकडे जाऊन आतमध्ये 20 रुपीज 10 रुपीज काहीतरी घेतात. हे केव्स पूर्ण आतमध्ये दाखवलेले आहेत, त्याच्यामध्ये सगळं रेखाटलं आहे, भिंतीमध्ये कोरून दाखवलं आहे. छान आहे बघण्यासारखं. हे तुम्ही हे पण बघितलं पाहिजे, व्हिडिओमध्ये बऱ्याच ठिकाणी बघितलं मी पण, छान आहे बघण्यासारखं. पण आम्हाला खूप उशीर होतोय. छान आहे. हां, तिकडे सूर्याचं आहे, खूप छान आहे फिरायला.
छान आहे.
आम्हाला थोडा वेळ कमी पडला, अजून एक अर्धा तास एक तास मिळाला असता अजून मस्त फिरलो असतो.
तिकडे आपल्याला लेट झाला ना.
हां, तिकडे लेट झालं, त्या होनावरमध्ये खूप लेट झाला आम्हाला. पण जाऊ द्या, काही असो, मेन दर्शन झालं आहे. वरती त्या मनोऱ्यामध्ये गेलो, मेन मूर्ती जी मोठी जगातली फेमस मूर्ती आहे, इथे आलो खाली, छान वाटलं. इकडे आहे ना सुंदर बीच पण आहे बाजूला, ह्या साईडला पण बीच आहे, राईट साईडला बीच आहे, तिकडे पण फिरू शकता तुम्ही. इकडे ना तुम्ही एक दिवस काढलात ना तरी तुम्हाला पुरणार नाही. ॲक्टिव्हिटीज खूप आहे तिथे बघण्यासारख्या. हां, खूप लोक येतात, खूप लोक येतात. तर मंडळी, आजचा दिवस खूप छान होता. आमचा दुसरा दिवस गोकर्णापासून जवळच असलेला मुर्डेश्वर शंकरदेवाचे मंदिर आहे, खूप जागृत देवस्थान आहे. इथे लिंग आहे मोठं, जे आत्मलिंग बोलतात त्याला, ते इथे पवित्र स्थान आहे. तुम्ही इथे येऊन दर्शन घेऊ शकता, तुम्हाला छान वाटेल फॅमिलीसोबत वगैरे. आमचा जो होनारामधला बोट रायडिंग, त्यानंतर मग पूर्ण कांदळवनची सफारी ती झाली.
मस्त वाटलं. हो.
वर्षाचा बर्थडे सेलिब्रेट केला ना, म्हटलं हा पुढचा ब्लॉग आहे. आणि गाडीवाल्यांचा टायमिंग पण संपलेला आहे, तर आम्ही जी प्रायव्हेट गाडी बुक केलेली ते 6 वाजेपर्यंत असतं, सकाळी 9 ते संध्याकाळी 6 वाजेपर्यंत. थोडी तब्येत माझी डाऊन होती सकाळी, त्यामुळे थोडं लेट निघालो, पण छान झाला. पण नेक्स्ट व्हिडिओमध्ये आता गोकर्णामधले स्पॉट तुम्हाला बघायला मिळणार आहेत, ते खूप इंटरेस्टिंग असणार आहे आणि मुलं खूप एन्जॉय करणार आहेत. आम्ही 2-3 दिवस झाले आता बीचवर एकदा पण नाही गेलो कुठल्याच. आणि हे आता आम्ही जस्ट निघताना बोलतो की बीचवर जा, बीचवर जा. आज पण जायचं होतं प्लॅन, गोकर्णात राहिलं ते उद्याला, फक्त उद्याचा फक्त गोकर्णाचा प्लॅन आहे. गोकर्णाचे जवळपासचे स्पॉट करणार सगळे, तिथले एखादं हॉटेल किंवा काय असं इंटरेस्टिंग काहीतरी असेल. नेक्स्ट व्हिडिओ तुम्ही नक्की बघा, बरोबर ना?
खूप मजा येईल तुम्हाला. आणि ही सिरीज तुम्हाला कशी वाटते नक्की सांगा. तुम्हाला असेच पुढचे आपले काही ट्रॅव्हल व्हिडिओज बघायला आवडतील का ते पण नक्की सांगा. आणि तुम्हाला कुठे वाटतं की आम्ही जायला पाहिजे. ह्यांची इच्छा आहे प्रांजूची की बर्फात जायचं आहे, मग ते मनाली किंवा मग नैनिताल त्या साईडला.
हा.
मजा आहे मजा.
तुला जायचं आहे? तुला नाही जायचं?
मला पण जायचं.
हिला पण जायचं आहे. त्या बर्फातला प्लॅन तुम्ही सांगा कधी करायला पाहिजे, गाईड करा. किंवा कोणाचे ट्रॅव्हल एजन्सीज वगैरे असतील ना त्यांनी पण आम्हाला गाईड केलं तरी चालेल की बाबा आम्ही तुम्हाला यासाठी हेल्प करू शकतो. काय असेल तर आपण त्या हिशोबाने नक्की प्लॅन करता येईल. तुमचे कमेंट्स प्रतिक्रिया जरूर येऊ द्या. भेटू पुढच्या व्हिडिओ, स्वतःची काळजी घ्या. तोपर्यंत see bye, take care, bye.
Bye bye.
आता आमचा प्रवास आहे 1.5 तासाचा, आता निवांत जाणार आम्ही. बाय, सी you, भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय. आपण उशिरा निघालो इथून, पण हे बघायला मिळालं फुल लाइटिंग. कसला कलर वाटते बघ ना, एक नंबर रेनबो कलर, सुपर यार. हे तुम्ही उशिरा आला तर तुम्हाला हे सगळं बघायला मिळेल. लाईट बघा ना कसली होते. काकांकडे चाय मिळते, जरा तरतरी येईल म्हटलं चाय पिऊया थोडी.
हा, चांगले आहे.
चांगले आहे काका, चांगले बोलतात.
हा,
छान आहे, घे अजून एक घे.
द्या मला एक द्या मग.